गेल्या 7 दशकांपासून वैशिष्ट्यपूर्ण आणि डिझायनर दागिन्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या पुण्यातील श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स रविवारपासून ठाणेकरांच्या सेवेत रुजू झालं आहे. ठाण्यातील राममारुती रोड येथे नगरकर ज्वेलर्सच्या भव्य दालनाचं उद्घाटन करण्यात आलं आहे. अद्वितीय कलाकुसरीचे आणि दुर्मिळ डिझाईन्सच्या दागिन्यांशी हौशी ठाणेकरांचे लक्ष वेधून घेतल्याचे संचालक पुष्कर नगरकर यांनी सांगितले. 72 वर्षाची परंपरा, ग्राहकांचे समाधान आणि विश्वासार्हता कायम राखणाऱ्या नगरकर ज्वेलर्सचे संचालक वसंत नगरकर, वासंती नगरकर आणि स्वाती नगरकर या प्रमुख मंडळींच्या हस्ते या दालनाचं उद्घाटन करण्यात आलं. प्रसंगी संचालक प्रसाद नगरकर, पुष्कर नगरकर, पूजा नगरकर, रोहन कुलकर्णी, प्रियांका नगरकर उपस्थित होते. वसंत नगरकर म्हणाले, पुण्यातील तुळशीबाग लक्ष्मी रोड येथे गेल्या 72 वर्षाच्या ग्राहकाभिमुख सेवेनंतर ठाणेकरांना नाविन्यपूर्ण दागिन्यांची पर्वणी उपलब्ध करून देताना आम्हाला आनंद होत आहे. सोने, चांदी, हिरे यातील पारंपरिक आणि फ्युजन दागिन्यांचे असंख्य प्रकार आपल्याकडे आहेत. कमी वजनापासून ते जास्त वजनापर्यंतचे सर्व दागिने येथे मिळणार आहेत. मंगळसूत्र, नेकलेस, कानातले सर्व प्रकारचे दागिने तयार करून कस्टमाइज डिझाईनमध्ये करून मिळणार आहेत. त्यामुळे ठाणेकरांनो आवर्जून या दालनाला भेट द्यावी असं आवाहन त्यांनी केलं आहे.
5, 10, 20, 50 द्या. हां, नको नको.
माझ्याकडे ते हे दिलं, ते काय दिली तुम्हाला द्यायला सांगितलं.
बरं, ठीक आहे. हे बघ, हे ना, हे ना, हे ठेवा.
देऊ.
आमचं मेसर्स श्रीपाद शंकर नगरकर हे पुण्यातलं सराफी दुकान हे आम्ही ठाण्यात पूर्ण विस्तारित करत आहोत. या दुकानात आम्ही संपूर्ण अत्याधुनिक दागिने जे तुम्ही ठाण्यात मिळणार नाहीत ते तुम्हाला इथं उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तसेच हिऱ्याचे, मोत्याचे आणि चांदीचे वस्तू, ऑर्नामेंट्स, दागिने तुम्हाला येथे मिळतील. तसेच आम्ही इथं सोन्याची वेढणी, नंतर नाणे हे सुद्धा तुम्हासाठी उपलब्ध करून देणार आहे. तरी सर्व ठाणेकरांना असा आम्ही आवाहन करतो की संपूर्ण ठाणेकरांनी आम्हाला प्रतिसाद द्यावा ही मनापासून इच्छा आहे. हे जे आपलं वेगळेपण जे आहे, आमचं पेशवाई कलेक्शन आणि डिझाईन्स जे जे तुम्हाला ठाण्यामध्ये दिसणार नाही ते संपूर्ण आम्ही इथं तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहेत, जेणेकरून जडाऊ, नंतर कुंदन ज्वेलरी, पोलकी ज्वेलरी, डायमंडची दागिने संपूर्ण चांगल्या तऱ्हेने तुम्हाला हे दिसतील.
आमचे युनिक डिझाईन्स.
आपलं श्रीपाद शंकर नगरकर ज्वेलर्स हे 72 वर्षापासूनची पेढी आहे आणि मूळ आम्ही पुण्यातले, पुण्यापासून आम्ही सुरुवात केली. आता ठाण्यामध्ये आपली नवीन ब्रांच ओपन झालेली आहे आणि आपला वेगळेपणा म्हणजे युनिकनेस is आपले डिझाईन्स जे आहेत हे खूप वेगळे आहेत आणि असे डिझाईन्स तुम्हाला कुठेच बघायलाही मिळणार नाहीत आणि वेगळेपणा आहे डिझाईन्समध्ये. सो मी सगळ्या ठाणेकरांना आवाहन करते की सगळ्यांनी आपल्या पेढीला, ब्रांचला लवकरात लवकर भेट द्यावी आणि डिझाईन्सचा उपभोग घ्यावा.
नमस्कार, मी प्रियांका नगरकर. आमचं पुण्यामध्ये लक्ष्मी रोड, तुळशीबाग अशा दोन ब्रांचेस आहेत. आज आम्ही ठाण्यामध्ये पदार्पण केलेलं आहे नगरकर ज्वेलर्स या नावाने. या शोरूमचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की आमच्याकडे जितके काही डिझाईन्स आहेत ते सगळे युनिक आहेत आणि प्रत्येक डिझाईनमधली जी कारागिरी आहे ही खूप म्हणजे खूप युनिक आहे. एकासारखं दुसरं तुम्हाला डिझाईन मिळणार पण नाहीत. ही आमच्या या दुकानाची वैशिष्ट्य आहे. आणि लाईट वेटपासनं म्हणजे 5 ग्रॅमपासनं ते 500 ग्रॅमपर्यंतचा आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या ज्वेलरी आहेत, सगळ्या ग्रॅमच्या ज्वेलरी आहेत. भविष्यात आम्ही याच्यानंतरच्या 4 ब्रांचेस ओपन करण्याचा आता सध्या प्लॅनिंग चालू आहे. गणेश उत्सवासाठी आपल्याकडे मंडळांना आपण लाईक म्हणजे मोदक, त्याच्यानंतर तोरणं, त्याच्यानंतर दुर्वा, परत जास्वंदीचं पानं, चाफ्याची पानं, केवडा, म्हणजे गणपतीसाठी लागणारे सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे.
आज और हमारा ये दालन जो है, we are from Pune actually, तो हमारा 1952 से पुणे में हमारा शोरूम है SS Nagarkar jewellers नाम से. तो हम उधर बहुत अच्छा बिजनेस करते हैं. हमारा डिज़ाइनिंग से लेके मैन्युफैक्चरिंग, मैन्युफैक्चरिंग से लेके सेल्स तक हमारा खुद का प्रोडक्शन सेंटर है और हमारा रिटेल शोरूम्स भी है उधर. तो ये ठाणे में हमारा बहुत अच्छा क्लाइंटल बेस क्रिएट हुआ था. ठाणे से लोग पुणे आते थे, हमारे इधर परचेस करते थे. तो ठाणेकर हमको बोले कि सर आपको इधर आना चाहिए, इधर बहुत अच्छा रिस्पॉन्स मिलेगा. And I am like awestruck right now, क्योंकि जिस तरह से ये लोगों का रिस्पॉन्स आ रहा है, it's mind blowing. हमने अभी आधा घंटा भी नहीं हुआ और पूरा शोरूम फुल है. मतलब हमको इतना पता नहीं था कि ठाणेकर are so शौकीन कि उनको ज्वेलरी का इतना शौक है और उनको बहुत पसंद भी आ रहा है. तो मेरी यही विनंती है सबसे that we are having plenty stock right from lower budget to higher budget और हमारा खुद का प्रोडक्शन है और मैन्युफैक्चरिंग भी घर में होता है. So we can also do bespoke stuff. आपको अगर कुछ अलग किस्म का ज्वेलरी बनाना है, एग्जीक्यूट करना है, तो वो भी हम कर सकते हैं.